नमस्कार रसिक श्रोते हो, सुवर्ण काळातील हिंदी फिल्म संगीताच्या आठवणी आपण करत आहोत. या गोल्डन इरामधील हिंदी चित्रपट संगीत लोकप्रिय करण्यामध्ये बिनाका गीतमाला या रेडिओवरील कार्यक्रमाचा खूप मोठा वाटा आहे. त्याचे सूत्रसंचालक, निवेदक अमीन सयानी आणि बिनाका गीतमाला हे एक आजोड असं स्वर समीकरण होतं असं म्हणूया. आजच्या एपिसोडमध्ये आपण वर्ष 1970मधल्या बिनाका गीतमालाच्या वार्षिक कार्यक्रमात वाजलेल्या सरताज गीत क्रमांक 18 ते टॉप क्रमांकाचं एक पहिलं गीत टॉप पायदान सरताज या गीतांच्या आठवणी आपण करणार आहोत. सुरुवातीचं गीत सरताज गीत क्रमांक आहे 18, चित्रपट होता जीवन मृत्यू. मित्रो, लोकप्रिय अभिनेते धर्मेंद्र यांचं नुकतंच निधन झालं. या उमद्या कलाकारास ही स्वरांजली या एपिसोडच्या निमित्ताने आपण सर्व अर्पण करूया. जीवन मृत्यूमध्ये धर्मेंद्रची नायिका राखी होती आणि संगीतकार लक्ष्मीकांत प्यारेलाल, गीतकार आनंद बक्षी, लताजी आणि रफी साहेब यांच्या आवाजातलं हे लोकप्रिय युगलगीत झिलमिल सितारों का आंगन होगा, रिमझिम बरसता सावन होगा, झिलमिल सितारों का आंगन होगा. सरताज गीत क्रमांक 17, चित्रपट जहाँ प्यार मिले, शशी कपूर आणि हेमा मालिनी यांच्या भूमिका होत्या. हे गीत युगलगीत रफी साहेब आणि सुमन कल्याणपूर यांच्या आवाजातलं, गीतकार हसरत जयपुरी, संगीतकार शंकर जयकिशन. हे टायटल सॉन्ग दोन वेगळ्या वेगळ्या आवाजात रफी साहेब आणि सुमन कल्याणपूर यांनी गायलेलं चले जा चले जा चले जा, जहाँ प्यार मिले जहाँ प्यार मिले, चले जा चले जा चले जा. सरताज गीत क्रमांक 16, चित्रपट हिम्मत, जितेंद्र मुमताज यांच्या भूमिका होत्या. गायक रफी, गीतकार आनंद बक्षी, संगीतकार लक्ष्मीकांत प्यारेलाल. है शुक्र कि तू है लड़का, तुझे देख मेरा दिल धड़का, है शुक्र कि तू है लड़का, तुझे देख मेरा दिल धड़का. सरताज गीत क्रमांक 15वर चित्रपट आराधना, संगीतकार SD Burman आणि हे सदाबहार युगलगीत लताजी आणि किशोर कुमार यांच्या आवाजातलं, पडद्यावर राजेश खन्ना आणि शर्मिला टागोर ही सुपरहिट जोडी.
गाण्याच्या ओळी: कोरा कागज था ये मन मेरा, लिख लिया नाम इस पे तेरा, कोरा कागज था ये मन मेरा. पुढचं सरताज गीत क्रमांक 14, चित्रपट अंजाना, राजेंद्र कुमार आणि बबिता ही जोडी होती. संगीतकार लक्ष्मीकांत प्यारेलाल, गीतकार आनंद बक्षी आणि हे युगलगीत, कोरस गीत लताजी आणि मुकेश यांच्या आवाजातलं वो कौन है, वो कौन है, वो कौन है, वो कौन है, हे भुज पहेली अशा याचं गाणं आहे. वो कौन है कौन है, चित्रपट अंजाना. क्रमांक 13वचं सरताज गीत आदमी और इंसान, BR फिल्म्सचा सुपरहिट पिक्चर. यामध्ये धर्मेंद्र, सायरा बानू, मुमताज आणि फिरोज खान यांच्या भूमिका होत्या. गीतकार साहिर लुधियानवी आणि संगीतकार होते BR चोप्राचे पेटंट संगीतकार रवी. हे गीत महेंद्र कपूर आणि आशाजी यांच्या आवाजातलं. जिंदगी इत्तेफाक है, जिंदगी इत्तेफाक है, कल भी इत्तेफाक है, आज भी इत्तेफाक है, जिंदगी. आणि 12 नंबरचं सरताज गीत, चित्रपट दो रास्ते, गायक लताजी आणि रफी साहेब, गीतकार आनंद बक्षी, संगीतकार लक्ष्मीकांत प्यारेलाल. पडद्यावर राजेश खन्ना आणि मुमताज ही हिट जोडी. छुप गए सारे नजारे ओए क्या बात हो गई, छुप गए सारे नजारे ओए क्या बात हो गई, तूने काजल लगाया वही रात हो गई, तूने काजल लगाया दिन में रात हो गई. दो रास्ते, राजेश खन्ना मुमताजचा सुपरहिट पिक्चर. सरताज गीत क्रमांक 11, चित्रपट देवी, यामध्ये संजीव कुमार आणि नूतन यांच्या भूमिका होत्या. संगीतकार लक्ष्मीकांत प्यारेलाल, गीतकार आनंद बक्षी आणि गायक होते रफी साहेब. त्यावेळेसचं लोकप्रिय गाणं बॅचलर लोकांसाठीचं, ज्यांचं लग्न ठरलेलं होतं. शादी के लिए रजामंद कर ली, रजामंद कर ली, मैंने एक लड़की पसंद कर ली, शादी के लिए रजामंद कर ली. क्रमांक 10वरचं सरताज गीत, चित्रपट प्रेम पुजारी, सदाबहार युगलगीत लताजी आणि किशोर कुमार यांच्या आवाजातलं, संगीतकार SD Burman, गीतकार नीरज आणि पडद्यावर सदाबहार देवानंद सोबत वहीदा रहमान. शोखियों में घोला जाए फूलों का शबाब, उसमें फिर मिलाई जाए थोड़ी सी शराब, अरे होगा यूं नशा जो तैयार, वो प्यार है शोखियों में घोला जाए. आणि 9 नंबरचं सरताज गीत चित्रपट शराफत, धर्मेंद्र आणि हेमा मालिनी ही त्या काळातली लोकप्रिय सुपरहिट जोडी. संगीतकार लक्ष्मीकांत प्यारेलाल, गीतकार आनंद बक्षी आणि लताजींच्या आवाजातलं हे टायटल सॉन्ग म्हणूया. शरीफों का ज़माने में हाल जो देखा के शराफत छोड़ दी मैंने, शराफत छोड़ दी मैंने. 8 नंबरवर चित्रपट अभिनेत्री हे सरताज गीत गायलं लताजी आणि किशोर कुमार यांनी. संगीतकार लक्ष्मीकांत प्यारेलाल, गीतकार मजरूह सुलतानपुरी. शशी कपूर आणि हेमा मालिनी ही जोडी दिसते या युगलगीत गाताना. सारे गम प प प प प प प ध नी रे गा रे मेरे संग मेरे साजना, सारे गम प प प प प प प प प म रे गा रे मेरे संग मेरे साजना. 7 नंबरवरचं सरताज गीत चित्रपट इश्क पर जोर नहीं, यातला हिरो पुन्हा धर्मेंद्रच होते, नायिका साधना आणि यातलं व्हिलन विश्वजीत. संगीतकार SD Burman, गीतकार आनंद बक्षी आणि हे युगल गीत गायले लताजी आणि रफी यांनी. पडद्यावर धर्मेंद्र आणि साधना ही जोडी. ये दिल दीवाना है, दिल तो दीवाना है, दीवाना है ये दिल दीवाना, आहा ये दिल दीवाना है. क्रमांक 6वरचं चित्रपट यादगार, नूतन आणि मनोज कुमार ही जोडी होती. संगीतकार कल्याणजी आनंदजी, गीतकार वर्मा मलिक आणि हे गीत महेंद्र कपूर आणि साथी यांच्या आवाजातलं. एक तारा बोले सुन सुन सुन, एक तारा बोले तुन तुन तुन, क्या कहे ये तुमसे, सुन सुन सुन, एक तारा बोले तुन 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 तुन. क्रमांक 5वरचं सरताज चित्रपट खिलौना, संजय कुमार मुमताज यांचा अप्रतिम अभिनय, संगीतकार लक्ष्मीकांत प्यारेलाल आणि गीतकार आनंद बक्षी. रफी साहेबांच्या आवाजातलं हे सेंटिमेंटल गीत. खिलौना जान कर तुम तो मेरा दिल तोड जाते हो. क्रमांक 4चं सरताज गीत, चित्रपट होता पहचान. मनोज कुमार, बबिता यांच्या भूमिका होत्या. संगीतकार शंकर जयकिशन, गीतकार वर्मा मलिक आणि हे गीत गायलं आहे ऑल लेडीज सॉन्ग शारदा, सुमन कल्याणपूर यांच्यासोबत मुकेश यांचाही आवाज याच्यामध्ये होता गाण्यामध्ये.
वो परी कहाँ से लाऊं, तेरी दुल्हन जिसे बनाऊं, कि छोरी कोई पसंद न आए तुझको, कि गोरी कोई पसंद न आए तुझको.
आणि क्रमांक 3वरचं टॉप बिनाका गीतमाला वार्षिकमधलं गीत, चित्रपट प्रेम पुजारी, लताजींच्या आवाजातलं हे गीत आणि संगीतकार SD Burman.
रंगीला रे तेरे रंग में यो रंगा है मेरा मन छलिया रे.
प्रेम पुजारीच्या या 3 नंबरच्या गाण्यानंतरचं सरताज गीत क्रमांक टॉप 1970 वर्षातलं, चित्रपट सच्चा झुटा. राजेश खन्नाचा डबल रोल, मुमताज, विनोद खन्ना यांच्या सुपर भूमिका, कल्याणजी आनंदजींच्या संगीताने यातली सगळी गाणी गाजली. आणि हे गीत इंदिवर यांनी लिहिलेलं, किशोर कुमारांच्या आवाजातलं,
मेरी प्यारी बहनिया बनेगी दुल्हनिया, मेरी प्यारी बहनिया बनेगी दुल्हनिया.
आणि 1970चं बिनाका टॉपचं सरताज गीत, 1 नंबरचं लोकप्रिय गाणं आणि खरोखरच त्या नंबरला साजेसं हे गीत लताजींच्या आवाजातलं. चित्रपट होता दो रास्ते आणि पडद्यावर मुमताज, संगीतकार लक्ष्मीकांत प्यारेलाल आणि आनंद बक्षी यांनी धमाल दो रास्तेमध्ये उडवली. तर हे गीत आहे
बिंदिया चमकेगी चूड़ी खनकेगी, तेरी नींद उड़े ते उड़ जाए, बिंदिया चमकेगी चूड़ी खनकेगी.
तर असं हे मधुर गाण्याने नटलेला गाजलेला बिनाका वार्षिक गीतमाला 1970चा एपिसोड, गाण्यांच्या आठवणी आपण केल्या. एपिसोड कसा वाटला? चॅनलला लाईक करा, कॉमेंट करा, मित्रमंडळींना सांगा आणि सबस्क्राईब वाढवण्यास मदत करा. नमस्कार.